तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. राज्य शासनाने वयवर्ष 40पेक्षा अधिक असणाऱ्या सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक निर्णय घेतला आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की 2022मध्ये आरोग्य विभागाकडून एक GR जारी करण्यात आला होता. या GRमध्ये शासकीय सेवेत कार्यरत अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणी धोरणाचा अवलंब करण्यास सूचना देण्यात आल्या होत्या. यानुसार सामान्य प्रशासन विभागामार्फत 17 जुलै रोजी जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व विभागामध्ये कार्यरत अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांना नियमित वैद्यकीय तपासणी अनिवार्य करण्यात आली असून त्यासाठी आर्थिक मदतीची तरतूद करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयानुसार आरोग्य विभागाकडून देण्यात आलेल्या सूचनानुसार माहिती व जनसंपर्क महासंचालनालय मुख्यालय व अधीनस्थ कार्यालयातील शासकीय सेवेत कार्यरत असलेले वय वर्ष 40 ते 50 या वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना 2 वर्षातून एकदा व वय वर्ष 51 व त्यावरील वयोगटातील सर्व शासकीय कर्मचारी अधिकारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुदेय राहील. तसेच वैद्यकीय तपासणीकरता 5,000 रुपये याप्रमाणे इतक्या रकमेपर्यंतच्या खर्चाची प्रतिपूर्ती प्रत्येक अधिकारी व कर्मचारी यांना अदा करण्याबाबत शासन मान्यता देण्यात आली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी अधिक प्रभावीपणे घेतली जाईल. तसेच वेळेवर निदान होऊन अनेक आरोग्य संबंधित धोक्यापासून बचाव होऊ शकतो. कर्मचाऱ्यांच्या हितासाठी आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी योजना उपयुक्त ठरेल असा प्रशासनाचा विश्वास आहे. यासोबत माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या अधीनस्थ कार्यालयामध्ये कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांना या GRनुसार वैद्यकीय तपासणी प्रतिपूर्तीचा लाभ मिळणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. कर्मचाऱ्यांचे आरोग्य हे प्रशासनाच्या कार्यक्षमतेचे आधारस्तंभ असल्याने शासनाचा निर्णय सकारात्मक कर्मचारी हिताचा मानला जात आहे. नियमित वैद्यकीय तपासणीमुळे कर्मचाऱ्यांमध्ये आरोग्य जागृती वाढेल आणि दीर्घकालीन बाबीवर नियंत्रण ठेवण्यास मदत होईल अशी व्यापक अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती पण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.